महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. सध्या प्रचंड प्रमाणात वाढते तापमान आणि पाणी प्रदूषण, त्यामुळे वाढत चाललेले विविध आजार याची जाण असल्यानं हवेली तालुक्यातील आळंदी म्हातोबाची गावामधील तरुणांनी गेले 5 वर्षांपासून पर्यावरण जपले जावे यासाठी वृक्षारोपणाचा उपक्रम हाती घेतलाय. कुटुंबातील मयत व्यक्तीची आठवण राहावी म्हणून त्यांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण केलं जात आहे. अस्थींचे नदीच्या पाण्यात विसर्जन न करता त्यांचे अस्थी खड्ड्यात विसर्जित करून त्यावर देशी स्वरूपाचे झाडे लावली जात आहेत. आळंदी म्हातोबा विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक श्री ज्ञानेश्वर शिवरकर यांच्या स्नुषा तसेच श्री प्रसाद ज्ञानेश्वर शिवरकर यांची पत्नी पल्लवी प्रसाद शिवरकर यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. MIT art design आणि टेक्नॉलॉजीचे कुलगुरू आणि कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर मंगेश कराड यांच्या त्या स्वीय सहाय्यक होत्या. नियमानुसार अंत्यविधी झाल्यानंतर त्यांच्या पतीनं आणि भावानं पर्यावरणाचा विचार करून एक आदर्श उपक्रमाला साथ दिली. त्यांच्या सर्व कुटुंबियांनी अस्थि विसर्जित न करता वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार त्यांनी वैकुंठधाम परिसरातच खड्डा घेऊन अस्थिरक्षा विसर्जित केल्या आणि त्या ठिकाणी पत्नीची आठवण म्हणून देशी स्वरूपाचे वडाचे झाड लावले. सर्वत्र सिमेंटचे जंगल तयार होत असल्यानं पर्यावरणाचा समतोल ढासळत आहे. पाण्यात रक्षा विसर्जित केल्यानं नदीचा प्रवाह दूषित होऊन पाण्यातील कृमी कीटकांनाही ते हानिकारक होते. त्या अनुषंगानं पारंपरिक रूढी परंपरेला फाटा देऊन अस्थि विसर्जन न करण्याचा जो निर्णय घेतला तो अगदी कौतुकास्पद आहे, असं मत समितीचे अध्यक्ष संदीप शिवरकर यांनी केलंय. त्यावेळी पती प्रसाद शिवरकर, मुलगी अनायरा शिवरकर, सासरे ज्ञानेश्वर उर्फ माऊली शिवरकर, संचालक आळंदी म्हातोबा विविध कार्यकारी सोसायटी, सासू भारती शिवरकर, माजी ग्रामपंचायत सदस्य आळंदी म्हातोबा, तेजस शिवरकर, माजी उपसरपंच ग्रामपंचायत आळंदी म्हातोबा, सनी मेमाणे, अध्यक्ष भाजप युवा मोर्चा पुणे कॅन्टोन्मेंट, योगेश शिवरकर, कमलेश शिवरकर, निलेश शिवरकर, मयूर शिवरकर, रुपेश शिवरकर, विकी शिवरकर, सनी शिवरकर, राकेश बनकर, रुपेश बेल्हेकर, कामिनी बनकर, अश्विनी बेल्हेकर, अंकिता शिवरकर, सायली शिवरकर, दीपाली शिवरकर, आई शोभा मेमाणे, मयूर मेमाणे आदी पाहुणे मंडळी आणि समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.